हाय, हे बघा आम्ही आलोय आता रानात आणि आम्ही चाललोय आता बोर खायला. हे बघा बोरीचं झाड दिसतंय आणि ढाळे पण आणायला चाललोय आता. पाच साडेपाच वाजले तरी पण ऊन आहे. हे बघा कसल्या रानातून आलोय आम्ही. मम्मी आहे पाठीमागं आणि ही आहे गाव आहे. तर हे बघा बोरीला बोर आहेत अजून पण, वर नसतील दिसत कॅमेऱ्यात. तर हे बघा खूप बोर आहेत खाली, पण इथं थोडीशी अडचण आहे घ्यायला, त्याच्यामुळे आम्ही चाललोय अजून दुसऱ्या बोरीला. हे बघा गावपुरते घेतले. तर गाव बरं दाखव तर हे खा. तर तर उद्या आहे आमची संक्रांत. आमची म्हणजे माझी एकटीचीच आहे आणि हिची मम्मी आहे आणि तिची आहे, कारण की आम्हाला संक्रांतीला पडलेलं सुतक, नंतर विटाळाचं हे झालेला. तर मग आता उद्या आहे रविवार आणि त्यामुळे मी आता डोकं धुतलंय. तर उद्या आहे संक्रांत, उद्या वसायला जायचं, एवढं कोण माणसं नाही आहेत. आणि मी संक्रांत आहे तर सामान पण काही आणलं नाही, मला नव्हतं माहिती एवढा दिवस राहील मी म्हणून. पाच सहा दिवस झाले येऊन आणि संक्रांतीला सामान पण नाही एवढं. हा असा गावाकडे गावातून रस्ता जातोय आणि आम्ही चाललोय असं गव्हाच्या रानातून. आई ग, हाताला टोचतंय ग. थोडं की ग गाव कोणा खाल्लं? हम्म गावडा कोणाचा आहे? हा अय, या ज्वारीतून जायचंय वाय. तर बघा याच्यातून जायचं आता आम्हाला. मम्मी डुकरं बिकर आहेत का? मला लय भीती वाटत ग, मारायचं एखादा डुकार मागून येऊन. थांब बाई मम्मी थांब, खरंच भीती वाटायला लागली मला.
इथं लय डुकरं असते असते.
अरे हे घाबरले ना मी. तर हे बघा असे ढाळे इथं, पण हे आपले नाहीत, लोकांचे, आपल्या रानात जायचं आपल्याला. तर हे बघा एव एवढे आंबा असते ना याला, आंबट आंबट असते ते होतं बोलते त्याने. याला धुवून खायचं असतं. चल बाय पुढं चल.
लपून बस.
सगळीकडून ज्वारी आणि त्या ज्वारीतून आम्ही चाललोय.
हा ढाळे आणायला चाललोय आमच्या रानात मम्मीच्या. मम्मी जाताना दुसऱ्या वाटाने जाऊ का? बघा हे आहे मम्मीचं रान, तिकडं हरभरा आहे आणि इकडं ज्वारी. तर हे पेरूचं झाड आहे, एवढं छोटं आहे पण पेरू येते चांगले. तर आम्ही चाललोय बघायला पेरू आहेत का. तर एक वर्ष झालं मी या रानात आले. मम्मी पेरू नाहीत की ग? आता झाडा झालाय यार, लय अंग खाजवतंय. आणि हे बघा हे आहे बोरीचं झाड. ते ज्वारीतून आल्यामुळे ना अंग खाजवायला लागलंय माझं. तर
आंब्याचं झाड. होय. फुलाचं कुत्रं ते वाटायलंय.
पत्रे येतात. तर हे बघा हे आहे बोरीचं झाड आणि मम्मी घेते बोर आहे. मम्मी गोड आहेत का? आंबट असल्यावर नको घेऊ, एक तर चिंचामुळे हे झालंय. तर हे बघा हे आहे बोरीचं झाड.
अगं गोड आहे म्हणलं की ते सुकड सुकट झालं ते. हे काय
मग आता झाडा होत आलाय ना त्यांचा, वर पण.
हे काय?
हे बघा आम्ही चाललोय घरी. मम्मीने घेतलंय सरपण, मम्मी मला घेऊ द्याय नाही सरपण, नको म्हणते, थोडंसं लांब जायचंय त्याच्यामुळं. हे बघा हे घेवड्याच्या रानातून जातोय आम्ही. काय म्हणलीस?